बीड तालुक्यातील येळंबघाट येथे नवरदेवाच्या गाडीचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना आज रविवार दिनांक एकोणीस मे रोजी पहाटे पाच वाजता घडली आहे. सदर अपघातात पाच जण गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील एर्टिगा गाडी होती. नवरदेवची शैलेश कांबळे असे त्या नवरदेवचे नाव होते. त्या नवरदेव यांना तात्काळ बीडच्या जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. सदर एर्टिगा गाडीमध्ये बसून लातूर येथील निलंगा या ठिकाणाहून हे नवरदेव सहित पाच जण हे छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने लग्नासाठी आज चालले होते. मात्र आज पहाटेच्या दरम्यान हे बीड तालुक्यातील येळंबघाट जवळ आले असता महामार्गावर त्यांच्या गाडीला अज्ञात वाहनाने धडक दिली. यामध्ये ते गंभीररित्या जखमी झाले. यामध्ये पाच जण प्रवास करत होते. तात्काळ नागरिकांनी त्यांना बाहेर काढून बीडच्या जिल्हा रुग्णालय या ठिकाणी उपचारासाठी हलवले. जिल्हा रुग्णालय बीड या ठिकाणी प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी त्यांना हलवण्यात आले आहे. यामध्ये गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून पाच जण गंभीररित्या जखमी झाले आहेत.